Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पुण्यात कोथरूडमध्ये पुरुषावर अत्याचार केल्याच्या प्रकरणात नाव आलेल्या एका महिला वकिलावर आता आणखी एक गुन्हा दाखल झाला आहे. मुंढवा पोलिसांनी या वकिलाविरोधात खंडणीचा गुन्हा नोंदवला असून या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे. नवरा बायकोमध्ये सुरू असलेल्या वादाचा फायदा घेत या महिलेने फिर्यादीशी जवळीक साधली आणि मदत करण्याच्या कारणावरून त्याच्याकडून थेट दोन लाख रुपये मागितल्याचा आरोप करण्यात आला आहे. पोलिसांकडून त्या महिलेचे कॉल रेकॉर्ड, मेसेज आणि इतर माहिती तपासली जाते. या प्रकरणामुळे पुण्यातील कोर्ट परिसरातही मोठी खळबळ उडाली. मुंढवा पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी आणि त्याच्या पत्नीसोबत चालू असलेल्या कौटुंबिक वादाच्या प्रकरणात ही महिला वकील मदत करते असं सांगत होती. मी हायकोर्टात वकील आहे, तुला केस लढायला मदत करेन असे सांगत तिने फिर्यादीशी जवळीक वाढवली. फिर्यादीचे वय अडोतीस वर्ष असल्याची माहिती देण्यात आली. आरोपानुसार जवळीक साधल्यानंतर महिलेने त्याच्यासोबत लगट करण्याचा प्रयत्न केला आणि नंतर काही अश्लील फोटो दाखवून त्याला ब्लॅकमेल केले. लाखोंची खंडणी मागितल्यामुळे फिर्यादीला संशय आला आणि त्याने थेट मुंढवा पोलिसांकडे तक्रार केली.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.